चैतन्य श्री कानिफनाथ महाराज, सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराज, परमपूज्य श्री महेंद्रनाथ महाराज या सर्वांना वंदन करून मी आज इथे बोलते. गेल्या अमावस्येला मी तुम्हाला सगळ्यांना दोन कार्यक्रमांची माहिती सांगितली होती. दोन महत्त्वाचे कार्यक्रम होते, एक धर्मनाथ बीज आणि दुसरा आपला मंत्रालयांचा कार्यक्रम. तर धर्मनाथ बीज ही इतक्या चैतन्यमय वातावरणामध्ये साजरी झाली की इतका उत्साह आणि प प्रथमच आपण पन्नास वर्ष झालं असल्यामुळे आपण पीठ मार्कंडे मंदिरामध्ये घेऊन गेलो होतो. मार्कंडे मंदिरात जिथून महाराजांनी आपल्या आध्यात्मिक कार्याला सुरुवात केली होती त्या मार्कंडे मंदिरामध्ये आपण गेलो, पीठाची तिथे पूजा केली आणि त्याच्यानंतर वाजत गाजत पीठाची आपण बोलेगाव येथील मंदिरामध्ये आणलं आणि मोठ्या उत्साहामध्ये धर्मनाथ बीच साजरी झाली. इतकं चैतन्यमय वातावरण होतं. तसंच चैतन्यमय वातावरण आपल्या मंत्रालयम सेवेला होतं, ज्या मंत्रालयम सेवेमध्ये महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आपले गुरुबंधू आले होते. नगर, वाळकी, त्याच्यानंतर बोलेगाव हे तर होतेच, तर एक टोक नागपूर, तर दुसरं कोकणातलं, तर तिसरं पूर्णाचं, तर चौथं आणखीन कुठलं, पण सोलापूर म्हणा, आणखीन काय उस्मानाबाद म्हणा, आता मी नावं विसरली, पण म्हणजे कानाकोपऱ्यातून आपल्याला भक्तगण इथे आले होते. वाळकीचे तर आपले गुरुबंधू यांची तर प्रत्येक मंत्रालयाला तर महिन्यातून प्रत्येक वेळेला दोन दोन चार वेळा फेऱ्या असतातच. म्हणजे पाच पंधरा वीस जण आपले भक्त मंत्रालयाला त्यांच्या जाणं येणं असतं. त्यामुळे इथे कोणी नवीन आणि कोणी जुना असं नाही आहे. आणि तुम्ही नवीन असं म्हटलं जात नाही. नाथपंथामध्ये जेव्हा बोलावणं येतं तेव्हाच तो माणूस इथे खेचला जातो आणि इथे येतो. तो स्वतःहून येत नसतो, तर तुम्हाला महाराज बोलवत असतात आणि त्याप्रमाणे येत असतात. परमपूज्य महेंद्रनाथ महाराजांनी संपूर्ण गाव वाळकी हे गाव नाथ भक्तमय केलेलं आहे. पूर्ण गावाला गावात त्यांनी सुधारणा केलेली आहे, त्यांनी मोठं कार्य केलेलं आहे. संपूर्ण गाव एक संघ करणं ही खूप मोठी गोष्ट असते. आज त्यांनी देवेंद्रनाथ महाराजांचे ते शिष्य होते, त्यांनी आपल्या सर्व शिष्यांना देवेंद्रनाथ महाराजांना गुरु सद्गुरू म्हणून त्यांना इथे येण्याची प्रथा चालू केली. तीच प्रथा आज ते अजूनही करतात. त्याचप्रमाणे ते मंत्रालयांची प्रथाही त्यांची चालू ठेवली आहे. म्हणजे महाराज सुद्धा तसेच होते. महाराजांनी जेव्हा आपले सद्गुरू श्री राघवेंद्र स्वामींना मानलं आणि त्यांनी त्यांची सेवा सुरू केली, तशीच सेवा अखंड ती आजही चालू आहे. प्रत्येक टप्प्यातल्या, वेळेच्या टप्प्यातल्या जे कोणी नाथजी होते त्यांनी हे पुढे नेत केलं आणि हा वारसा असाच पुढे जात जाणार. कायमस्वरूपी कोणी राहणार नाही. परिवर्तन हा संसाराचा नियम आहे, ते परिवर्तन होत जाणार. पण ते परिवर्तन होत जाताना, नेतृत्व करत असताना त्याच्या मागे जी शक्ती असते ती मात्र कायम एकच असणार आहे आणि श्री देवेंद्रनाथ महाराजांची ती शक्ती असणार आहे. आणि हीच शक्ती घेऊन जात असते. दिसताना समोर माणूस दिसत असतो, देह वेगळा असतो, प्रत्येक वेळीस देह वेगळा असणार आहे, पण मागची शक्ती तीच आहे हे ओळखणं जास्ती जरुरी आहे. आणि महाराजांनी काय सांगितलेलं आहे, योगियाची खूण योगीच जाणे. देवेंद्रनाथ महाराजांना जाणायचं असेल, त्या योगी महान योग्याला जर जाणायचं असेल तर त्याच्यासाठी महान योगीच पाहिजे. तुमचं योगामध्ये तुमचं प्रागल्भ्य पाहिजे, तुमचं साधना प्राबल्य पाहिजे, तेव्हाच तुम्हाला ह्या मढीमधला हा तेजपुंज दिसणार आहे. ज्याला दिसतो त्याचं सामा त्या त्याची साधना आहे, ज्याला दिसत नाही त्याची साधना नाही. हा तेजपुंज तुम्हाला ओळखायचा आहे, अनुभवायचा आहे, त्यासाठी साधनेची गरज लागणार आहे आणि ती सातत्याने करायची आहे. आणि दासोहम भाव जो महाराजांनी सांगितलाय तो त्यांनी त्यांच्या गुरुच्या भो साठी त्यांनी आत्तापर्यंत जपलाय. आणि प्रत्येक टप्प्यातल्या गुरूंसाठी त्यांनी राघवेंद्र स्वामी, त्याच्या आधी अरविंदो, त्याच्या अरविंदोंकडून मुद्रा, त्याच्या आधी सुबेंद्र कोण सु सुब्बनराव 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 म्हणजे आणि पहिले त्याच्या आधी प्रत्यक्ष गुरु म्हणजे त्यांचे आई वडील, हे सगळ्यांचं त्यांनी प्रथम ते आठवण ठेवतात आणि त्याच्यानंतर कार्याला सुरुवात करतात.
सुबुधेंद्र अरविंद घोष.
हाच भाव आपला असला पाहिजे. मी असं म्हणत नाही, आता नवनाथांमध्ये मच्छिंद्रनाथांचे शिष्य गोरक्षनाथ खूप मोठं कार्य केलं, गुरुपेक्षाही मोठं कार्य त्यांनी केलं. प्र प्रचंड ग्रंथ त्यांनी लिहिलेत, समाजामध्ये नाथपंथाचा प्रचार प्रसार केला. तसंच जालिंद्रनाथांचे शिष्य कानिफनाथांनी मोठा प्रचार केला, ते कापालिक होते, पण तरी पण त्यांची गुरुबद्दलची जी आदर सन्मान आस्था ती कायम होती. आणि जे काही सामर्थ्य असतं, जे काही तुम्ही देता ते गुरु वाटबळावरतीच असतं. ते आपण म्हणता, आपण प्रत्येक मंत्र म्हणताना म्हणतो गुरु की शक्ती मेरी भक्ती. ही गुरु की शक्ती कधी असते तुमच्या पाठी? जेव्हा तुम्ही पूर्ण समर्पणाने असता तेव्हा तुमच्या पाठी ही गुरुची शक्ती असते. आणि त्याच्यासाठी तुम्ही समजून घ्यायचं आहे, भाव समजून घ्यायचा आहे.
आणि तो भाव समजून घेण्यासाठी तुम्हाला साधना ही करावी लागणार आहे की जी नवध्यान योगामध्ये ध्यान धारणा ही तुम्हाला करावी लागणार आहे. असे मोठं कॉन्सन्ट्रेशन आता आलं पाहिजे आणि म्हणून असं कुठलं कॉन्सन्ट्रेशन येत नसतं. तुम्हाला ते ध्यानामध्ये तुम्ही खूप फिरणार आहात. एक तुम्ही आत्ता इकडे आहात तर दुसऱ्याच क्षणी तुम्ही आणखीन कुठेतरी जाणार, तिसऱ्या क्षणी कुठे जाणार, असे नाना तऱ्हेचे विचार येत राहणार, जात राहणार. तुम्ही म्हणणार कसलं ध्यान लागतंय, आत्ता कुठली भाजी करायची आहे, आता ह्याला मुलाला शाळेतून आणायचं, अरे बापरे, असं नाही. हे सगळे विचार जेव्हा जातील, एक क्षण असा येईल की हे सर्व विचार जातील आणि तुम्ही शून्य व्हाल. आणि ती शून्य अवस्था महत्त्वाची असते. आणि त्या शून्य अवस्थेतून तुमच्यामध्ये जो बदल होत जाणार आहे तो प्रचंड मोठा बदल होत जाणार आहे. आणि तो बदल महाराजांना अभिप्राय आहे. आणि महाराजांनी तेव्हा सांगितलं होतं की पुढचा जो काळ येणार आहे तो कलीचा दाहाचा काळ येणार आहे आणि त्याच्यामध्ये.